आमदार जोरगेवार यांच्या मागणीनंतर कामगार मंत्री चंद्रपुरासाठी घेणार विशेष बैठक. अनेक औद्योगिक संस्थांनी सुरक्षा रक्षकांची मागणी केली आहे. ते नोकरी देण्यास तयार आहे, मात्र सुरक्षा रक्षक मंडळ कामगारांची नोंदणी करून घेत नसल्याने नोंदणीकृत कामगारांची संख्या कमी आहे. परिणामी मागणी असूनही कामगार पुरवता येत नसल्याचा आरोप करत सुरक्षा रक्षक मंडळाने तात्काळ सुरक्षा रक्षकांची नोंदणी करावी, याबाबत कामगार मंत्री यांनी चंद्रपूरसाठी बैठक लावावी, अशी मागणी पावसाळी अधिवेशनात बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी केली आहे.
या ठिकाणी चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक जिल्हा आहे आणि 50,000पेक्षा अधिक हे कंत्राटी कामगार आहे. परंतु त्या कंत्राटी कामगारांचं हित जोपासण्याच्या दृष्टिकोनातून यंत्रणा जी आहे ती पुरेशी नाही आहे. मी एक स्पेसिफिक प्रश्न एवढाच विचारतो आहे मंत्री महोदयांना की चंद्रपूरमध्ये अनेक आस्थापना आहे, त्या आस्थापनांनी आपल्या सुरक्षा रक्षकांची नोंद विभागाकडे केलेली आहे, परंतु ह्या विभाग, कामगार विभाग हा सुरक्षा रक्षकांची नोंद घेत नाही, त्यामुळे त्यांना ती नोकरी मिळू शकत नाही. माझी एवढी एक विनंती असणार आहे मंत्री महोदयांना की आपण एकदा चंद्रपूरला भेट द्यावी. सगळ्यात मोठे कामगार असलेला हा जिल्हा आहे, त्यांच्या हितांचं रक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून एक बैठक लावावी. आणि दुसरं, सुरक्षा रक्षक जे आहे त्यांची नोंद पुन्हा सुरू करणार आहेत का?
यावर अधिवेशन संपताच विशेष बैठक घेण्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी मान्य केले आहे.
स्थापना सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक घेत नाही, तर चंद्रपूरची विशेष बैठक मी अधिवेशन झाल्या झाल्यास घेणार आहे आणि ज्या आस्थापना मंडळाकडे नोंदीत होत नसतील अशा मंडळ आस्थापनांना सुद्धा आपण तिथे आमचे निरीक्षक पाठवणार आहे आणि नोंदीत होत नसतील तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
पावसाळी अधिवेशनात प्रश्नोत्तराच्या सत्रात बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी कामगारांचा प्रश्न उपस्थित करून येथील सुरक्षा रक्षकांच्या समस्यांकडे सभागृहाचे लक्ष वेधले.